आज आपण भरलेली मसाला bhendi पाहणार आहोत. त्यासाठी आपण bhendi, मसाला, काळा मसाला, शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं मिक्स करण्यासाठी तेल अशा प्रकारे बघू शकता आपण सुंदर अशी भरून घेतली. कढईमध्ये तेल टाकलं, तेल तापलं की जिरे, मोहरी आणि हळद टाकून आपण भरलेली bhendi त्यामध्ये ओतत आहोत. बघू शकता राहिलेला मसाला आपण तसाच ठेवला आहे. जेव्हा मी bhendi अर्धवट शिजतील त्यानंतर आपण तो मसाला त्यामध्ये टाकणार आहोत. अशा प्रकारे व्यवस्थित खालीवर हलवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून मंद गॅसवर वाफेवर आपण शिजवून घ्यायची आहे. बघू शकता आपण सुंदर अशी मऊसूद शिजली आहे बघा. त्यानंतर आपण राहिलेला मसाला टाकत आहोत आणि सर्व एकजीव साहित्य करत आहोत. थोडा मसाला, थोडं तेल याचा वापर यामध्ये केला आहे बघा. कशी सुंदर अशी शिजली आहे आणि वास कर खूप सुंदर येत आहे. एकदा मैत्रिणींनो करून बघा. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब करा.